याला नक्कीच मराठा समाजाला मी नम्रपणे सांगू इच्छितो की EWSमध्ये आत्ता आरक्षण रद्द झालं आणि त्या आत्ताच पोलीस भरती झाली, यामध्ये मराठा समाजाच्या अनेक तरुणांना नोकरीपासून मुकावं लागलं. याचा सर्वस्वी जबाबदार फक्त जरांगे आहेत आणि जरांगेच्या नादी लागले मराठा समाज. तर जरांगेंनी असं जर बोलत राहिले आणि अशाच उलट्या सुलट्या दररोज वेगवेगळ्या भूमिका घेत राहिले तर नक्कीच मराठा समाजाच्या तरुणांचं, मराठा समाजाचं वाटोळं झाल्याशिवाय राहणार नाही.
29 ऑगस्ट रोजी मनोज जरांगे त्यांचा निर्णय जाहीर करणार आहे, पण त्यापूर्वी म्हणजे 7 ऑगस्टपासून जरांगे पाटील जे आहेत ते इच्छुकांचे अर्ज स्वीकारणार आहेत.
जरांगेंनी इच्छुकांना सुद्धा फसवू नये. जरांगेमध्ये धमक नाही, जरांगेमध्ये दम नाही. उमेदवार उभा करायला स्वतःचं कर्तृत्व लागतं आणि कुठंतरी कोणाच्या स्क्रिप्टवर चालणारे जरांगे कुठं उमेदवार उभा करू शकत नाहीत. मी नक्कीच तुम्हाला हे जाणीवपूर्वक आणि जबाबदारीने सांगू शकतो की जरांगेच्या मालकाचा आदेश आल्याच्या नंतर जरांगे त्यांचा बार फुसका ठरवतील आणि कुठेतरी बिळात जाऊन बसतील. जरांगे एकही उमेदवार उभा करणार नाहीत.
जरांगे कुणाच्या तरी स्क्रिप्टवर चालतायत, नेमका रोख कुणाकडे तुमचा?
नक्कीच मी सांगायची गरज नाही, परंतु आपण सगळे सुज्ञ आहात, अभ्यासू आहात. आपण मीडियाच्या माध्यमातून आम्ही सुद्धा बोलतो, अनेक राज्यातील राज्यकर्ते असतील, राज्यातील अनेक नेते असतील, बोलत आलेत की जरांगे कुणाचा माणूस आहे, जरांगेला रसद कोण पुरवतंय. आणि जरांगे काही एका पक्षाचे नाही, परंतु या राज्यातून सर्वच प्रस्थापित मराठा अनेक आमदारांनी, खासदारांनी आणि अनेक मराठा प्रस्थापित नेत्यांनी जरांगेंना रसद पुरवून आणि जरांगेंना ताकद देण्याचं काम केलं. त्यामुळं जरांगे कुणाचे आहेत हे आपणा सर्वांना माहीत आहे.
7 तारखेपासून अनेक इच्छुक आता जरांगे पाटलाकडे उमेदवारी अर्ज भरणार आहे.